संयुक्त मार्गदर्शनात सुटला. सुटला पहिला गट सुटला. पहिल्या गटामधल्या 7 गाड्यापैकी 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पळतायत. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये कोण पहिला गट विजेता होणार? सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल हरण्या आणि पाखऱ्या आड्याल देखील सुंदर अशी लढत देतोय. अतिशय सुंदर.
गट क्रमांक 1 चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर. क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये 2 गाड्या, 2 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीनांना होतीये असा त्रिकूट पळतोय. अलीकडं मथुर, पलीकडं सर्जा आणि मागे नाना, असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर. गट क्रमांक 2 चा निकाल. 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक सुटला. गड क्रमांक 3 सुटला
आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कलर कलरचा साज पळतोय, पड्याल ब्लॅक पळतोय, दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय ब्लॅक के लाल्या, लाल्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, लढत लाल्या की ब्लॅक, लाल्या की ब्लॅक, ब्लॅकनं बाजी मारली.
गड क्रमांक 3.
7 गाड्या, 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार चौथा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळतायत. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा 2 गाड्यामध्ये लढत लढत लढत, नुसती पळून चालत नाही.
5 मध्ये 4 गाड्या आणि 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. दिवस पावसाळ्याचे, पण पाठीमागं उडतोय धुरळा, कारण धुरळा उडतोय गुलालासाठी. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पलीकडं निमगावकर पाहतायत आणि अलीकडं
सुंदर अशा गाड्या पळतात. पड्याल 65 65 शंभू पळतोय. अतिशय सुंदर नानाचं निर्वाद वर्चस्व.
गट क्रमांक 6 पळतोय.
6 मध्ये सुंदर अशा 4 गाड्या पळतायत. 4 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सहावा गट विजेता? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व दादाच.
गट क्रमांक 7 मध्ये एकच गाडी पळते आणि एकच गाडी पळते. एका गाडीमध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. एकटाच पळतोय. तास क्रमांक 5 वरती गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. आड्याल सासवडकरांचा बादल आणि पलीकडं कटरेवाडी घानंदकरांचा बाब्याडॉन, परवाच्या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मानकरी. गड.